नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलवर चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, रत्नागिरी जिल्हा परिषदेमार्फत राबविण्यात येत असलेला उपक्रम इस्रो भारत व नासा अमेरिका संशोधन केंद्र विद्यार्थी भेट उपक्रम इयत्ता 5वी ते इयत्ता 7वीसाठी होत आहे. आणि या उपक्रमाच्या माध्यमातून जी निवड चाळणी परीक्षा होत आहे, या निवड चाळणी परीक्षेतील घटकानुसार नमुना प्रश्नपेढी भाग 36 यामध्ये पदार्थांच्या अवस्था हा घटक आपण आज अभ्यासत आहोत. तर व्हिडिओला आपण या ठिकाणी आता सुरुवात करत आहोत आणि स्क्रीनवरचा हा पहिला प्रश्न असा आहे की पदार्थ सूक्ष्म कणांनी बनलेले असतात हे कोणी शोधून काढले? तर याचं उत्तर आहे महर्षी कणाद यांनी पदार्थ सूक्ष्म कणांनी बनलेले असतात हे शोधून काढलेलं आहे. प्रश्न क्रमांक 2, पदार्थांच्या अवस्था किती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे 3. प्रश्न क्रमांक 3, बर्फ स्वरूपातील पाणी ही पदार्थाची कोणती अवस्था आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे स्थायू अवस्था. प्रश्न क्रमांक 4, वाहनातून निघालेला धूर ही पदार्थाची कोणती अवस्था आहे? तर वायू अवस्था. प्रश्न क्रमांक 5, पाण्याचे द्रव अवस्थेतून वायू अवस्थेत रूपांतर किती तापमानाला होते? तर 100 अंश सेल्सिअस. प्रश्न क्रमांक 6, धारोष्ण दूध ही पदार्थाची कोणती अवस्था आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे द्रव अवस्था. प्रश्न क्रमांक 7, माठातील पिण्याचे पाणी ही पदार्थाची कोणती अवस्था आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे द्रव. प्रश्न क्रमांक 8, भूजल ही पदार्थाची कोणती अवस्था आहे? तर याही प्रश्नाचं उत्तर मित्रांनो द्रव असं आहे. प्रश्न क्रमांक 9, मेणाचे तुकडे ही पदार्थाची कोणती अवस्था आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो आहे स्थायू अवस्था. प्रश्न क्रमांक 10, हिमनग ही पदार्थाची कोणती अवस्था आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे स्थायू. प्रश्न क्रमांक 11, LPG ही पदार्थाची कोणती अवस्था आहे? तर LPG हा आपला स्वयंपाकघरातील गॅस आहे, तर त्याची अवस्था ही वायुरूप आहे. प्रश्न क्रमांक 12, CNG ही पदार्थाची कोणती अवस्था आहे? तर वाहनांमध्ये इंधन म्हणून CNGचा वापर केला जातो, तर ही वायू अवस्था आहे. प्रश्न क्रमांक 13, धुके ही पदार्थाची कोणती अवस्था आहे? तर ती वायू अवस्था आहे. प्रश्न क्रमांक 14, दवबिंदू ही पदार्थाची कोणती अवस्था आहे? तर ही पदार्थाची द्रव अवस्था आहे. प्रश्न क्रमांक 16, पाण्याचा गोठणबिंदू किती आहे? तर पाण्याचा गोठणबिंदू 0 अंश सेल्सिअस इतका आहे.
प्रश्न क्रमांक 17, बर्फाचा वितलन बिंदू किती आहे? तर याचा वितलन बिंदू आहे 0 अंश सेल्सिअस. प्रश्न क्रमांक 18, पाण्याचा उत्कलन बिंदू किती आहे? तर 100 अंश सेल्सिअस इतका पाण्याचा उत्कलन बिंदू आहे. प्रश्न क्रमांक 19, वाफेचा संघनन बिंदू किती आहे? तर वाफेचा संघनन बिंदू 100 अंश सेल्सिअस इतका आहे. प्रश्न क्रमांक 20, द्रव्याच्या अवस्था किती आहेत? तर एकूण 3 अवस्था आहेत. प्रश्न क्रमांक 21, द्रव्य किती अवस्थांमध्ये आढळते? तर एकूण 3 अवस्थांमध्ये द्रव्य आढळते. प्रश्न क्रमांक 22, हवा ही द्रव्य आहे कारण टिंबटिंब ती जागा व्यापते. प्रश्न क्रमांक 23, द्रवात विरघळणाऱ्या पदार्थांना काय म्हणतात? तर द्राव्य असं म्हणतात. प्रश्न क्रमांक 24, कोणता पदार्थ वैश्विक द्रावक आहे? तर पाणी हा पदार्थ वैश्विक द्रावक आहे. प्रश्न क्रमांक 25, ज्या द्रवपदार्थात स्थायू सहजपणे विरघळतात त्या द्रवपदार्थास काय म्हणतात? तर त्याला द्रावण असं म्हणतात. प्रश्न क्रमांक 26, पदार्थांच्या लहानात लहान कणांना काय म्हणतात? तर अणू असं म्हणतात. प्रश्न क्रमांक 27, पाण्याचे रेणुसूत्र काय आहे? तर H2O हे पाण्याचे रेणुसूत्र आहे. प्रश्न क्रमांक 28, मिठाचे रेणुसूत्र काय आहे? तर मिठाचे रेणुसूत्र NaCl असं आहे. प्रश्न क्रमांक 29, कार्बन डायऑक्साईडचे रेणुसूत्र काय आहे? तर कार्बन डायऑक्साईडचे रेणुसूत्र CO2 हे आहे. प्रश्न क्रमांक 30, पदार्थाने व्यापलेल्या भागास काय म्हणतात? तर पदार्थाने व्यापलेल्या भागास आकारमान असे म्हणतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या भागामध्ये आपण काही प्रश्नांचा सराव केला. तर असाच सराव आजच्या या घटकाच्या माध्यमातून आपण इतर काही संदर्भ साहित्याचा उपयोग करून घ्यायचा आहे आणि परीक्षेची तयारी करायची आहे. तर आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओची यूट्यूब लिंक ही जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी ती लिंक शेअर करा. धन्यवाद.